अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बारा मे दोन हजार पंचवीस वार सोमवार आणि आज आहे वैशाख पौर्णिमा. हिलाच बुद्ध पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. तर आजच्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ती वस्तू ओवाळून टाकताना त्यामुळे मुलांवरील सर्व संकट, समस्या दूर होणार आहेत. ती वस्तू काय आहे, कशी उतरवून टाकायची आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आधी सांगितल्याप्रमाणे आज बारा मे दोन हजार पंचवीस वार सोमवार आणि आज आहे वैशाख पौर्णिमा. हिलाच बुद्ध पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. तर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला आणि तोच हा आजचा दिवस. त्याचबरोबर याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती देखील झाली होती. असा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस. तर बघा, या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलावरून, मुलगा असो किंवा मुलगी असो, तिच्यावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा या नावानं देखील ओळख म्हटलं जातं. त्याचबरोबर पौर्णिमेचा विशेष असे महत्त्व असते. दर महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या या पौर्णिमेला कोणतंही बघा धार्मिक कामाला देखील खूप महत्त्व असतं. या दिवशी व्रत, उपवास, पूजा तसेच या दिवशी दानधर्म देखील करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच बघा, सर्व संकट दूर करण्यासाठी या दिवशी काही उपाय देखील केले जातात. त्याचबरोबर पौर्णिमा म्हटलं तर बघा, दर महिन्याला पौर्णिमेचं जे सत्यनारायण कर केलं जातं त्या सत्यनारायण पूजेलाही खूप महत्त्व आहे. त्याचं फळ देखील कैक पटीने मिळत असतं. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. सौभाग्य वाढीसाठी, सुखा सुखवाढीसाठी देखील या दिवशी उपाय केले जातात. तसेच या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून एक वस्तू आवर्जून ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यानं मुलांवरची सर्व संकट, समस्या, अडचणी दूर होऊन तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे. तुमचं मूल लहान असो किंवा मोठं, अगदी बघा तो कॉलेज करत असेल किंवा जॉब जरी करत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. दर महिन्यातील पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व असतं, कारण हा दिवस माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. पण वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि ही तिथी अतिशय पवित्र अशी मानली जाते. याच दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि त्यांना ज्ञानप्राप्ती देखील झाली होती, म्हणून त्यांचे आणखी महत्त्व वाढलेलं आहे. तर या दिवशी आईनं मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांसाठी बघा, उपाय करताना केल्यामुळं मुलांची प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर तुमची मुलं लहान असो किंवा मोठी, अगदी स्पर्धा परीक्षेला जरी असली तरी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. तर काय करायचं आहे बघा, तुम्ही हा उपाय बघा तुमच्या मुलाला देवघरासमोर देवासमोर ब एका आसनावर बसवायचं आहे. देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे. मुलाला पाटावर बसवा की किंवा आसनावर बसवू शकता, त्याच्यावर बसवायचं आहे. मुलाचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला होणार नाही याची आवर्जून काळजी घ्यायची आहे. त्यानंतर यासाठी बघा पाच काळे मिरे घ्यायचे आहे. त्यानंतर तुळशीची पाच पानं घ्यायची आहे. ही पानं अखंड घ्यायची आहे, तुटलेली किंवा किडलेली पानं घ्यायची नाही. तुळशीची पानं देखील ही अखंड घ्यायची आहेत. या दोन वस्तू हातात घेऊन मुलाच्या पायापासून ते डोक्यापर्यंत असं बघा गोलाकार म्हणजेच घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो अगदी त्याप्रमाणे सात वेळा तुम्हाला उतरवायचा आहे आणि डोक्यापर्यंत असं गोल उतरवत उतरवायचं आहे. व नंतर हे जे का पाच काळ्या मिऱ्या आणि पाच तुळशीची पानं जी आहेत ती तुम्हाला घराबाहेर टाकायचं आहे. पण टाकून देताना बघा पायाखाली येणार नाही याची आवर्जून काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर काहीच नाही बघा, तुम्ही घरात यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचा आहे आणि त्या स्वामी महाराजांना नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे. या यामुळं काय होणार आहे, तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे, त्यांचा नजरदोष कमी होणार आहे, त्यांची चिडचिडपणा रागीटपणा जो आहे तो दूर होऊन त्यांची प्रगती होणार आहे. तर हा उपाय आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.